नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. आज मी जो मुद्द्यावर तुमच्याशी बोलणार आहे तो म्हणजे brush cutter दोन प्रकारचे मार्केटमध्ये येतात. एक येतं साईड पॅक आणि एक येतं बॅक पॅक. तर कोणाचे काय फायदे आहेत आणि कोणाचे काय तोटे आहेत? सध्याच्या परिस्थितीमध्ये जसं तुम्हाला माहिती आहे की मजूर भेटत नाही आहे, कुठल्याही कामाला शेतकरी बंधूंना मजूर भेटत नाही आहे आणि जो मजूर भेटतोय तो महाग भेटतोय आणि तोही मनासारखं काम नाही करत आहे. तर अशा मशिनीकडे शेतकरी दादांचा भरपूर कल आता वाढतोय आणि तुम्हाला भरपूर ठिकाणी अशा मशिनी पाहायला भेटतील. तर मी सुरुवातीला शब्द काय वापरला, brush cutter. तर हा brush cutter जो शब्द आहे ना हा तुम्हाला परिचित आहे, पण आम्ही जेव्हा आमच्या मशीनबद्दल बोलतो ना तर आम्ही त्याला सॉईल प्रिपरेशन मशीन म्हणतो. तर हा फरक काय आहे, तर बघा की ब्रश कटरमध्ये ना फक्त लिमिटेड ॲसेसरीज तुम्हाला भेटत असते. म्हणजे समजा तण काढायला जे नायलॉन कटर येतं ते, आणि तुमचं पीक काढायला 3 टीथ ब्रेड आणि 80 टीथ ब्रेड. पण आम्ही जे देतो ह्या मशीनसोबत, तर आम्ही याच्यासोबत weeder देतो, ट्रिलर देतो, त्याच्यानंतर तुम्हाला पाण्याचा पंप देतो की जो तुमचं कुठे पाणी वगैरे आहे तिथल्या तिथे पाणी द्यायचं आहे तर तिथे काम करतो, आणि 3 टीथ ब्रेड देतो, 80 टीथ ब्रेड देतो, नायलॉन कटर देतो, चेन कटर देतो. तर आम्ही ही सर्व तुम्हाला जी ॲसेसरीज देतो तर त्याच्यामुळे तुमचं इंटरकल्टिवेशनचं काम तर होतंच, हार्वेस्टिंगचं काम होतं आणि त्याच्यामुळेच आम्ही याला सॉईल प्रिपरेशन मशीन म्हणतो. आता ठीक आहे, आपला कॉमन शब्द brush cutter आहे, आपण ह्या व्हिडिओपुरती brush cutter म्हणू. तर हे दोन मशीन तुम्ही बघितले असतील आणि ह्या दोन मशीनवर माहिती देणं जरुरी का आहे की ठीक आहे, कामामध्ये तर खूप सारा फरक आहे दोघींच्या, पण किंमतमध्ये पण फरक आहे. आणि त्या किमतीमुळे शेतकरी बंधूंना काय वाटत असतं की बाबा हे 5-6 हजार रुपयात भेटतंय तर आपण हे घेऊन टाकलं पाहिजे, दिसायला तर सारखंच दिसतंय, पण तसं नसतं. काय फरक आहे ते आज जाणून घ्या, मग तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकाल. तर हे बघा, इथे दोन इमेज आहे. ही जी इमेज आहे ना ही साईड पॅक brush cutter आहे आणि ही बॅक पॅक आहे. तर साईड पॅक म्हणजे काय, तर तुमच्या खांद्याच्या एका बाजूला ते brush cutter येत असतं. हे बघा, फक्त एकच बेल्ट आहे त्याला. असं जसं लहान मुलं शाळेत जातात आणि दप्तर दोघी बाजूला घेतात, दोघी खांद्यांवर, तसं नसतं, हे फक्त एका खांद्यावर असतं आणि त्याच्यामुळे त्याला साईड पॅक म्हणतात. आणि हे जे आहे ना, जसं तो शाळेचा मुलगा पूर्ण दप्तर दोघी खांद्यांवर घेतो तसं हे दोघी खांद्यांवर येतं, म्हणून याला आपण बॅकपॅक म्हणतो. मग आता साईड पॅक तर तुम्हाला समजलंच की एकाच खांद्यावर येणार आहे तर त्याचं वजन एका खांद्यावर आल्यामुळे तो खांदा तुमचा दुखणार आहे, दोघी खांद्यांवर गेल्यामुळे समतोल वजन होतं, तुम्हाला काही त्रास होत नाही.
आणि याला एकाच खांद्यावर का वजन द्यावं लागतं, कारण याचा जो शाफ्ट आहे ना, हे बघा, हे इंजिन आहे मागे, बरोबर, आणि हा जो शाफ्ट आहे हा डायरेक्ट रॉडने कनेक्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर त्याला दप्तरासारखं मागे घेतलं तर तो कनेक्ट कसा होईल, त्याला फ्लेक्झिबल शाफ्ट नाही आहे. आणि याला हा बघा, हा फ्लेक्झिबल शाफ्ट आहे, हा जो मी आता काढून दाखवतोय. तर ह्या फ्लेक्झिबल शाफ्टमुळे काय होतं की तुमचं ते दप्तरासारखं दप्तर गेलं मागे आणि त्याला असा फ्लेक्झिबिलिटीने तो शाफ्ट तुमच्या रॉडला जोडला आहे, तर तुम्हाला काम करायला सोपं जातं. आता विषय काय होतो की हा फ्लेक्झिबल शाफ्ट आल्यामुळे तुमच्या मशीनचं जे काही व्हायब्रेशन आहे ना ते इक्वली डिवाइड होऊन जातं. आणि हिच्यात काय अडचण येते की ते डायरेक्ट तुमच्या हातात येतं, तर तुमचं अंग जास्ती दुखेल. आणि बघा, याला तुम्हाला साईड पॅक असल्यामुळे किंवा एकाच खांद्यावर वजन असल्यामुळे हे हँडल इथे द्यावं लागतं. तुम्ही कन्फ्यूज व्हाल म्हणून मिटवून दिलं. तर हे बघा, हे जे हँडल आहे ना हे इथे द्यावं लागतं, कारण नाही तर त्याला पकडच बसणार नाही, कारण एकाच खांद्यावर वजन आहे, मग तुम्ही असं त्याला म्हणजे कामच नाही करू शकणार, म्हणून त्याला तुम्हाला हँडल द्यावं लागतं. आणि भरपूर शेतकरी या हँडलमुळेच बोलतात की अरे याला तर पकड छान आहे, पण ते ॲक्च्युली त्याची ॲडजस्टमेंट आहे. आणि हिच्यात काय होतं की तुमच्या दप्तर तर म्हणजे तुमचं इंजिन मागे गेलं पाठीवर, त्याच्यामुळे तुम्हाला इझी होऊन जातं काम करणं. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न येईल की बाबा हे वजन किती असतं, हे खांद्यावर घेऊन काम करणं सोपं आहे का कठीण आहे? काही विषय नाही. बघा, तुम्ही शेतामध्ये स्प्रे पंपाने फवारणी करता तर 20 लिटरचा जर पंप असतो तर पाणी भरल्यानंतर त्याचं वजन होतं 20 किलो आणि याचं वजन असतं फक्त 4 ते 5 किलो. त्याच्यामुळे याचा वजन हा मुद्दा गौण आहे दोघींच्या बाबतीत, याचं वजन तर अजून कमी येतं. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो समजून घ्या. कसा, मी थोडा पेन बदलवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे बघा, हे इंजिन आहे आणि ही तुमची ॲसेसरीज आहे, तर आणि इथे तुम्ही पकडलं आहे, तर ही कंटिन्यू इंजिन आहे ना, निसर्ग नियमाप्रमाणे याचं जे वजन आहे हे खाली जात राहील आणि त्याच्यामुळे काय होईल की हा डायरेक्ट कनेक्ट असल्यामुळे हे वर येत राहील. तर तुम्हाला जेव्हा इंटर कल्टिवेशनचे अंतर्मशागतीचे कामं करायचे किंवा विडिंग म्हणजे तण वगैरे काढायचं आहे, तर त्यावेळेस अडचण काय येते की एक सीसॉ मुवमेंट होत राहते, हे वजन खाली जात राहतं, हे वर येत राहतं आणि तुम्हाला काम करायचं असतं म्हणून तुम्ही त्याला दाबून ठेवत असतात. आता याच्यामुळे काय होतं की दाबून ठेवल्यामुळे तुमचे खांदे दुखतात.
प्लस शेवटी कितीही म्हटलं तरी तुम्ही 4 तास, 2 तास, 8 तास तर दाबून नाही ठेवू शकत. मग तुमचं जे काम आहे ना ते प्रॉपर नाही होत. आणि याच्या उलट हे जे बॅकपॅक आहे ना, हिच्यात काय होतं की वजन तर तुमच्या खांद्यावर निघून गेलं आहे, त्याच्यामुळे हा शाफ्ट मोकळा एकदम, याला इथे फ्लेक्झिबिलिटी जोडलं आहे, त्याच्यामुळे याचा आणि याचा काही संबंध नाही. आणि इथे जी काही ॲसेसरीज आहे त्याचं आपलं एक वजन आहे कमी आहे इंजिनपेक्षा, पण इंजिनचं वजन येतच नाही, त्याच्यामुळे त्याची पण नॅचरल टेंडन्सी असते की खालच्या बाजूला वजन टाकत राहावं आणि तुमचं काम करणं सोपं होतं. इथे तुम्हाला हा हँडलने दाबून ठेवायचं आहे आणि इथे फक्त पकडायचं आहे. तर हा एक खूप मोठा फरक आहे दोघींमध्ये. आणि आता पुढच्या स्लाईडकडे आपण जाऊया. हे मुद्दे मी समजवले तुम्हाला. आता ही स्लाईड महत्त्वाची आहे की काय होतं की बघा, तुमचं पूर्ण इंजिनचं वजन पाठीवर गेलं बॅकपॅकमध्ये आणि त्याच्यामुळे तुमचे दोघी हात मोकळे, तर तुम्ही कितीही प्रकारची ॲसेसरीज याला जोडली ना तर ती काम करते. म्हणजे काल परवा आम्ही एक नवीन प्रयोग केला की ऊसामध्ये खड्डं करून, खड्डा म्हणजे खूप काही 2-4 फुटाचं नाही, एक 4 इंचाचं खड्डं करून तिच्यात खत भरायचं होतं एका शेतकऱ्याला. तर आम्ही ह्याच बॅकपॅकला पुढे तशी एक अरेंजमेंट केली, तर त्याच्यामुळे ते खड्डे पडत आहेत आणि तिच्यात ते खत तुम्ही भरू शकतात. तर सांगायचं तात्पर्य काय की तुम्ही जेव्हा बॅकपॅक brush cutter घेतात ना तेव्हा तुम्ही त्याला कुठलीही अटॅचमेंट जोडू शकतात. नेमका मी इथे दाखवायचं विसरलो तुम्हाला. हां, तर त्याला तुम्ही हे weeder जोडू शकतात, त्याला तुम्ही ट्रिलर जोडू शकतात, हे 3 टीथ ब्रेड, हे नायलॉन कटर, हे 80 टीथ ब्रेड किंवा चेन कटर येतं किंवा जो वॉटर पंप येतो याच्यासोबत तो जोडू शकतात. वॉटर पंपाबद्दल आम्ही एक व्हिडिओ ऑलरेडी बनवले आमच्या हिंदी चॅनलवर, ती बघून घ्या. तर बॅकपॅकला हे सर्व जोडणं आहे, पण साईड पॅकला काय होतं, तुमची पकड मजबूत नसल्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त हार्वेस्टिंगच्या कामाकरताच त्याला वापरू शकतात आणि म्हणून त्या साईड पॅकसोबत तुम्हाला फक्त 3 टीथ ब्रेड, 80 टीथ ब्रेड आणि नायलॉन ट्रिमर हेड असे 3च गोष्टी भेटतात, बाकी ॲसेसरीज त्याच्यासोबत भेटत नाही. आणि त्याच्यामुळेच त्याचं इंजिनची जी क्षमता आहे ती पण कमी राहते आणि त्याच्यामुळे त्याची किंमत पण कमी राहते. कारण तुम्ही जेव्हा बॅकपॅक brush cutter घेता ना तेव्हा त्याच्यामध्ये जो फ्लेक्झिबल शाफ्ट आहे त्याचीच किंमत काहीतरी 2-3 हजार रुपये होऊन जाते. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की समजा आज तुम्हाला टू व्हीलर घ्यायची आहे आणि नुसती स्वस्त आहे, म्हणजे माझ्यासोबत झालेला एक सत्य किस्सा सांगतो की आम्ही जेव्हा 10वीहून 11वीत गेलो तर मग ठीक आहे, सर्वांच्या घरच्यांनी गाड्या घेऊन दिल्या, कारण ट्युशन खूप लांब लांब होते आमचे क्लासेस, कॉलेज लांब होतं, तर सर्वांच्या घरच्यांनी गाड्या घेऊन दिल्या. आमच्यासोबत एक मित्र होता की त्याच्या वडिलांनी त्याला त्यावेळेस काहीतरी ती बजाज कंपनीची XYZ अशी छोटीशी बाईक यायची, गिअर बाईक होती ती, पण ती इतकी छोटी होती की शेजारून ट्रक गेली तर ती अर्धा फूट बाजूला जाऊन उभी राहायची किंवा बाजूला होऊन जायची, इतकी तिचं वजन कमी होतं. ती नंतर त्या कंपनीने ती बंद पण केली ती मॉडेल, पण फक्त किंमत कमी आहे म्हणून ती गाडी घेतली. आणि तिच्यावर म्हणजे चालवणं अशक्य व्हायचं, कारण शेजारून मोठं वाहन गेलं ती व्हायब्रेट होऊन जायची, किंवा दोन लोकं बसले तर ती ताकद नाही लावायची, तिच्यात नको तेवढा मेंटेनन्स यायचा, कारण तिची क्षमता नसताना तिच्यावर तेवढं काम लादलं जायचं. तर मग तुमचं पण अशी फसगत होऊ नये म्हणूनच मी ही व्हिडिओ बनवली की बुवा ठीक आहे, कोणी शेतकरी आहे त्याला फक्त हार्वेस्टिंगचं काम करायचं आहे तर त्याने साईड पॅक brush cutter घेतलं, it's okay. पण तुम्हाला जर इंटर कल्टिवेशनचे कामं करायचे, आंतरमशागतीचे कामं करायचे, तर तुम्ही बॅकपॅक brush cutter घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचं तण पण निघतं, इंटर कल्टिवेशन पण होतं आणि तुमचं हार्वेस्टिंग पण होतं, तुमचे काही पिकं वगैरे जे काढायचे ते पण निघतात, इंजिनची कॅपॅसिटी मोठी येते, त्याच्यामुळे त्याचा मेंटेनन्स कमी येतो, वजन पाठीवर गेल्यामुळे तुम्ही दीर्घकाळ म्हणजे 2-2 3-3 ताससुद्धा तिच्यावर काम करून बघू शकतात, करू शकतात. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा होता म्हणून मी तुम्हाला समजवायचा प्रयत्न केला. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा मुद्दा समजला असेल. तुमच्या मनात जर याच्याविषयी अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी त्याच्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती द्यायचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर वाटतंय की बुवा आम्ही हे एक चांगलं काम करतो आहे की याच्यामुळे तुम्हाला नॉलेज भेटतंय, तुमच्या रोजच्या जीवनामध्ये तुमचा कुठेतरी 1% तरी फायदा होऊ शकतो, तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.